दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. दी विटा मर्चंट बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी विटा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, विटा, सांगली. दी विटा मर्चंट बँक म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. चिमुरडीवर अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ विट्यात सर्वधर्मीयांचा मोर्चा आणि विटा बंद. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी गावातील एका चिमुरडीवर अमानुषपणे अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ विटा बंद आणि विट्यात भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये सर्व धर्मीय मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अत्यंत अमानुष आणि अमानवी कृत्य आपल्या भागात झाल्याने संतापाची लाट उसळली आहे. म्हणून आरोपी असणाऱ्या व्यक्तीस भर चौकात गोळी घालून ठार करावे अशी मागणी सर्व मोर्चेकरांनी व्यक्त केली. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या पुतळ्यासमोर या घटनेचा सर्व धर्मियांनी निषेध व्यक्त केला. कोणत्याही परिस्थितीत आरोपीस मृत्यूदंडाची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणीही करण्यात आली. तसेच कोर्टामध्ये या कामी ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी अशी आग्रही मागणी करण्यात आली. खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर यांनीही पाठिंब्याचे पत्र दिले आणि आरोपीस कठोर शिक्षा होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी पत्राद्वारे सांगितले. यावेळी विविध पक्षाच्या नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या वतीने बंद आणि मोर्चास जाहीर पाठिंबा दिला. तसेच विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सर्व मोर्चेकरांना हा गुन्हा फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस कायद्यातील कठोरातील कठोर शिक्षा होण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशानुसार सर्वच तपास यंत्रणा काम करत असल्याचे सांगितले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.